घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
बोरिवली ते गोराई जलप्रवास आता फक्त पंधरा मिनिटात. मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते रो-रो जेट्टीचे झाले भूमिपूजन. मुंबईला जलमार्गाची नवी गती, बोरिवली रो-रो जेट्टीच्या कामाला सुरुवात. बोरिवली जेट्टीचे काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण होईल, मंत्री नितेश राणे. बोरिवली येथील रो-रो जेट्टी फेज एकचे भूमिपूजन आज मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडले. या जेट्टीमुळे बोरिवली येथे येणाऱ्या पर्यटकांना व स्थानिक नागरिकांना जलमार्गाने सोयीस्कर प्रवासाची सुविधा मिळणार आहे. यापूर्वी या प्रवासाला एक तास तीस मिनिटे एवढा वेळ लागत होता, परंतु या रोरो जेट्टीमुळे हा प्रवास वेळ केवळ पंधरा मिनिटात पूर्ण होणार असल्याची ग्वाही यावेळी मंत्री नितेश राणे यांनी दिली. तसेच या जेट्टीचे काम वेळेत पूर्ण करून ही रोरो सेवा नागरिकांच्या सेवेत लवकरच कार्यान्वित केली जाईल, असेही यावेळी मंत्री नितेश राणे म्हणाले. यावेळी माजी खासदार गोपाळ शेट्टी, स्थानिक आमदार संजय उपाध्याय, भाजपा जिल्हाध्यक्ष बाळा तावडे यासह स्थानिक नागरिक व कोळी बांधव उपस्थित होते. बोरिवली येथील पर्यटन क्षेत्राचा विकास व्हावा तसेच स्थानिक प्रवासाला गती मिळावी यासाठी बोरिवली फेज एक रोरो जेटी सेवेसाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून हिरवा कंदील मिळाला आहे. केंद्र सरकारच्या सागरमाला उपक्रमांतर्गत हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबविण्यात येत आहे. या जेट्टीचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की, भाजप सरकारच्या कार्यकाळात ज्या प्रकल्पाचे भूमिपूजन होते त्या कामाचे लोकार्पण देखील होते. बोरिवली रोरो प्रकल्पासंदर्भात बोलताना ते म्हणाले की, ज्या प्रवासाला यापूर्वी एक तास तीस मिनिटे लागत होती तो प्रवास आता पंधरा मिनिटात पूर्ण होणार आहे. जशी मुंबईमध्ये मेट्रो सेवा आहे त्याचप्रमाणे मुंबईला एम एम आर भागात वॉटर मेट्रो सेवा देखील सुरू व्हावी असा आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजींचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आपण काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मुंबईचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी आपल्या महायुती सरकारची आहे, असे मंत्री नितेश राणे म्हणाले. Number one Nirdhar news, Mumbai.